राम राम मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सोयाबीन या पिकाचे कमी खर्चात व जास्तीत जास्त उत्पादन कसे मिळेल किंवा कमी खर्चात जास्त उत्पादन मिळाल्यावर आमचा नफाही जास्त होईल असे पीक आमचे कसे येईल सोयाबीनचे, याबद्दल आपण आज काही गोष्टींची चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जेव्हा सोयाबीन लावायचं आहे त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची जी घटक आहे की तो म्हणजे या पिकाला लागणारी अन्नद्रव्ये. असं शास्त्रज्ञांच्या असं लक्षात आलेलं आहे की तेलबियाचं उत्पादन, सोयाबीन हे तेलबियामध्ये येतं आणि तेलबियाचं उत्पादन घेताना सल्फर हे जे दुय्यम अन्नद्रव्य घटक आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा आपण मशागत जमीन तयार करताना जेव्हा आपण शेणखत टाकतो मित्रांनो, किंवा गांडूळ खत किंवा सोयाबीनची ढेप वगैरे, नीम केक वगैरे, त्याच्यामध्ये आपण 10 किलो एकरी 10 किलो सल्फर मिसळून हा जमिनीमध्ये टाकायलाच पाहिजे मित्रांनो. याचे खूप चांगले परिणाम आलेले आहेत व ह्या थोड्या 500-700-800 रुपयाच्या खर्चासाठी आपण खूप मोठं उत्पन्नाला आपल्याला झटका बसतो, याचाही आपण सगळ्यांनी विचार करावा. याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे बीजोपचार. बीजोपचार का करणं आवश्यक आहे मित्रांनो, तर आमच्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या कमी झालेली आहे. हे जीवाणू आपण नेहमी चर्चा करतो की हे जीवाणू हे आमच्या पिकांना अन्नद्रव्य पुरवतात, झाडाकडून मुळांकडून ग्लुकोजची ऊर्जा घेतात आणि त्यांना अन्नद्रव्य पुरवतात. मग हे जीवाणू आमचं आधीचं जे नवीन कोंब निघेल आणि नवीन मूळ निघेल पीक अंकुरित झाल्यावर बियाणे त्याच्या जवळपासचं जे रायझोस्फिअर असतं, त्याचं जे वातावरण असतं त्याचं, तिथं आम्हाला जीवाणू पाहिजेत. मग हे जीवाणू जर दूर असले तर आमच्या मुळांना अन्न घटक मिळायला वेळ लागतो. यासाठी आम्ही बीज प्रक्रिया करताना हे जीवाणू जर या बियाणाला लावूनच पेरलं बी तर याचे खूप चांगले परिणाम आपल्याला जाणवले आहेत. पिकांच्या उत्पन्नामध्ये जवळपास 30% फरक पडलेला आहे या बीजोपचार केल्यामुळं. हे बीजोपचार आपण हे बुरशी मित्र बुरशींचे आणि मित्र जीवाणूंचे दोन्ही करायचे आहेत. यामध्ये आपण ट्रायकोडर्माचे पण बीजोपचार करू शकतो किंवा परभणी कृषी विद्यापीठाचं बायोमिक्स आहे त्याचे बीजोपचार करू शकतो. त्यानंतर तेलवर्गीय बियांसाठी जे जीवाणूंचा संघ लागतो तो NPK कॉन्सर्शिया ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो तो आपण आणून तो जर ह्या सोयाबीनच्या बियाणाला लावला व साधारण 3-4 तास थांबून नंतर जर याची पेरणी केली मित्रांनो तर खूप याचा फायदा होतो. जर शक्यतो आपल्याला जास्ती बियाणं असेल तर आदल्या दिवशी जरी आपण बीज प्रक्रिया करून ठेवली चालते, फक्त दुसऱ्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत आपण लेट करू नये किंवा पेरणी टाळणार नाही असे पाहावे. मित्रांनो, असं झाल्यावर तुम्हाला लगेच लक्षात येईल की पिकाचा जो कोंब येतो, पीक एकदम तरारून त्याचा कोंब वर येईल मित्रांनो, आणि मग ही इथं आपण अर्धी लढाई जिंकलेली राहील. यानंतर एक 15 ते 20 दिवसांनी जेव्हा पीक 2 पानावर 3 पानावर असणार आहे तेव्हा आपल्याला याला एक बायोमिक्स या मित्रबुरशींची फवारणी घ्यायची आहे किंवा अजूनच तुम्हाला विशेष सांगायचं तर आम्हाला व्हर्टिसिलियम, मेटारेझम आणि बव्हेरिया BVM ज्याला असं म्हणून डेक्कन शुगर इन्स्टिट्यूटचं पण आहे, तर ते आपल्याला BVMचं द्रावण फवारायचं आहे मित्रांनो. हे काय आहे, ह्या तिन्ही बुरशी ह्या कीटक आणि ॲफिड्स म्हणजे ज्याला आपण रसशोषक किडी म्हणतो, आळ्या म्हणतो, ह्या सगळ्यांचा प्रादुर्भाव दूर करणारे आहेत. या स्टेजला जर आपण ह्या पिकाच्या जवळपास फवारलं तर जमिनीतील अंडे, कोश हे सगळे ह्या बुरशी खाऊन टाकतात आणि आपलं पीक पुढं निरोगी राहतं. यानंतर आपण याला साधारण पीक 30 दिवसाचं झाल्यावर 1 लिटर प्रति एकरी हे NPK consortia म्हणजे NPKचे जीवाणू आपण सोडणार आहोत मित्रांनो. हे सर्वसाधारण कृषी विज्ञान केंद्रात 400 रुपये लिटरने मिळतात मित्रांनो आपल्याला, त्यामुळे याचा खर्च जास्ती नाही आहे. आपल्याकडे ठिबक नसेल तर आपण याची ड्रिंचिंग करू शकता 200 लिटर पाण्यात 1 लिटर टाकून. याचा फायदा काय होणार आहे, पिकाच्या वाढीच्या कालावधीमध्ये त्याला जे नत्र, स्फुरद आणि पालाश हे तीन ज्या ज्या प्रमाणात लागतात ते सगळे जीवाणू आम्हाला अन्न घटक आणून पुरवणार आहेत. म्हणजे आम्ही जे खतं टाकतो किंवा आम्ही जे जमिनीतले आमचे जे घटक आहेत ते उपलब्ध स्वरूपात नसतात मित्रांनो, तर ते आम्हाला याच्यामुळं उपलब्ध स्वरूपात येतात. 2 मिनिटात याच्याबद्दल अजून स्पष्ट सांगायचं, जर आपल्याला भूक लागल्यावर गहू खायला दिला तर आपल्याला खाता येत नाही, त्याची पोळीच लागते. तर ही गव्हाची पोळी करण्याचं काम जे जमिनीमध्ये कोण करतं तर ही जीवाणू करत असतात. म्हणून आम्हाला ह्या जीवाणूंची गरज आहे मित्रांनो, हे आवर्जून सगळ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर पीक जसं आपलं फुल अवस्थेच्या पुढं गेल्यावर म्हणजे बारीक बारीक शेंगा लागल्यावर आपण याला पालाश ह्या जीवाणूंचे म्हणजे पोटॅशचे जीवाणू KMB potash mobilising bacteria जे मिळतात त्यांचं 1 लिटरचं द्रावण आम्ही एकरी सोडणार आहोत. हे आम्हाला 400 रुपये लिटर मिळणार आहेत. परंतु हा जो आम्ही 1000-1100 रुपयाचा खर्च करणार आहोत मित्रांनो आणि बीजोपचार करणार आहोत, ह्या दोन्ही तिन्ही गोष्टी आपण जर पाळल्या, एक मित्रबुरशींची फवारणी 15 दिवसांनी, महिनाभराने NPK जीवाणू आणि जेव्हा फुलांना फूल येऊन त्याच्या शेंगाच्यामध्ये रूपांतर व्हायला लागल्यावर पालाश जीवाणू, हे जर आम्ही सोडले तर आमच्या पिकामध्ये तुम्हाला भरपूर जाणवेल, इतका चांगला फरक आपल्याला उत्पन्नामध्ये दिसेल मित्रांनो. आपला दाणा हा वजनदार होईल. मागच्या वर्षी तुमची कोणी जर 40-42 किलोची भरली असेल तर यावेळेस ती 45-48 किलोची भरायला पाहिजे. इतका याच्यामध्ये आपल्याला वजनामध्ये पण फरक जाणवल, कारण आम्ही सल्फर टाकलेले आहे, जीवाणू योग्य वेळेस सोडलेले आहेत. ही सगळी जर आपण काळजी घेतली मित्रांनो, याचबरोबर अजून एक काळजी आम्ही अशी घ्यायला पाहिजे की आंतरपीक आम्ही काही घेऊ शकतो का, आणि आंतरपीक जर आम्ही घेणार नसलो तर ज्या चिमण्या आहेत त्यांना बसण्यासाठी आम्ही काही थांबे करू शकतो का. याची सोपी उपाय असा आहे की थोडी थोडी बाजरीचे दाणे टाकणे, थोडे थोडे ज्वारी टाकणे, थोडे थोडे मकाचे दाणे टाकणे. आम्हाला ते कणसाशी घेणं नाही आहे, त्याला कणसाला दाणे येणार आहे का नाही, पण ते त्या याच्यावर ते बसणार आहे मित्रांनो. कारण आपलं सोयाबीनचं शेत मोठं असतं, त्याच्यामध्ये किती ठिकाणी आम्ही पक्षी तांबे म्हणजे बांबू काढणार आहे, त्याला दोरीनं आडवी बांबू, आडवा बांबू छोटा बांधणार आहे. हे करण्यापेक्षा हे जर आपण पेरताना जर हे एकदल धान्य काही टाकून दिलं उंच वाढणारं तर त्याचाही आम्हाला खूप फायदा होतो मित्रांनो. हे सगळं करताना अजून महत्त्वाची आमची काळजी आम्हाला घ्यायची की पीक फेरपालट.
आम्ही जर सतत 4-4 वर्ष त्याच जमिनीत सोयाबीन घेत असलो तर आम्ही कधीतरी दुसऱ्या पिकाचा विचार पण केला पाहिजे किंवा जमिनीला आराम दिला पाहिजे. याच्यातून जे आपल्याला शक्य आहे तेही आपण करावं. हे सेवा सगळं झाल्यावर जेव्हा सोंगणी होणार आहे मित्रांनो, जेव्हा आपलं थ्रेशर मशीन येणार आहे तेव्हा आपण आवर्जून त्या मशीनतून दाणे स्वच्छ येत आहेत का नाही, दाणे फुटत आहेत का, दाण्यामध्ये काडी कचरा येतो आहे का त्या पोत्यामध्ये, हे पण पाहायला पाहिजे. कारण आपण जसे पोते भरले तसेच मार्केटमध्ये नेतो मित्रांनो, आणि त्याच्यामुळं मग त्याच्यामध्ये थोडी घाण तुकडे असले, दाण्यांचे तुकडे झालेले असले तर आपला रेट कमी होतो. ह्याची पण आम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, पुढच्या वर्षीसाठी हे चांगले चांगले जे सोयाबीनचे दाणे आहेत किंवा काही रोपं आम्ही लटकून ठेवले पाहिजे पुढच्या वर्षीचे रोपं आम्हाला बियाण्यासाठी. दरवर्षी आम्ही बियाणे विकत आणत बसलो तर आमचा तोही खर्च वाढतो. म्हणून आमचं आव्हान असे की यावर्षी आपण पुढच्या वर्षीचे बियाणे म्हणून एक 30-40 किलो आपल्या गरजेनुसार, एकरी 25 किलो आपण बियाणं लागतं आपल्याला, तर तसं आपण आपल्या क्षेत्रानुसार आपण राखून ठेवावं. त्याला पण मित्रबुरशींची प्रक्रिया करून ठेवून द्यावं. त्याला मग कीड लागणार नाही, ते खराब होणार नाही, खौटपणा येणार नाही आणि ते सोयाबीन आपल्याला पुढच्या वर्षी बी म्हणून पेरता येईल. इतकी जर मित्रांनो आपण काळजी घेतली तर आपल्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल. धन्यवाद, नमस्कार.